नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष नारायण अडविलकर. वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ बनवणे आणि लोकांमध्ये वितरण करणे हा माझा व्यवसाय आहे. गेली 8 वर्ष मी या व्यवसायामध्ये कार्यरत आहे. शिवउद्योगाच्या माध्यमातून महिला व तरुण यांना जास्तीत जास्त रोजगार मिळवून देणे हा आमचा प्रयत्न आहे. एकाच ठिकाणी सेंट्रल किचन तयार करून त्यामध्ये अन्नपदार्थ तयार करून त्या जवळपासच्या परिसरामध्ये टिफिन, पोळी भाजी केंद्र, स्टॉल्स यांना हे पदार्थ पोचवले जातील. यामध्ये नाश्ता व दोन्ही वेळचं भोजन समाविष्ट असेल. रस्त्यावरील स्टॉलना BMC व पोलिसांकडून होणारा जो त्रास आहे यासाठी सहकार्य केले जाईल. तसेच विविध प्रकारचे अन्नपदार्थ कसे बनवायचे, त्यांची विक्री कशी करायची याचे प्रशिक्षणसुद्धा दिले जाईल. यासाठी आम्ही hospitals, private offices, government offices, वेगवेगळ्या संस्था, हॉस्टेल्स यांना भेटून त्यांच्याकडून भोजनाच्या व नाश्त्याच्या ऑर्डर्स मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. यामुळे किराणा दुकान, भाजीपाला, डेअरी प्रॉडक्ट, ट्रान्सपोर्ट या इतर क्षेत्रातील लोकांनासुद्धा रोजगार मिळू शकेल. शिवउद्योगाच्या माध्यमातून जास्तीत जास्त एकनिष्ठ होतकरू महिला व तरुण यांना सामील करून शिवउद्योगाचे जाळे तळागाळापर्यंत पोचवणे व आपली संघटना मजबूत करणे हे आमचे ध्येय आहे. यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडून अन्नपदार्थावरती सबसिडी मिळावी ही आमची विनंती आहे. त्यामुळे माफक दरात रुचकर व सकस अन्न जनतेपर्यंत आपण पोचू शकतो व आपल्या संघटनेबद्दलचा विश्वास व प्रेम यांच्यात निर्माण करू शकतो. धन्यवाद.